आई दा, काय मजा आली यार, सॉलिड मजा आली यार.
काय मजा आली!
कसले गातायत हे. आई शपथ, पूर्ण जगामध्ये त्यांना असं म्हणजे अफलातून यार.
काय कोळी आपली गातात, काय मस्त, लय मजा.
बरं चल, जे आपलं ठरलं होतं ना ते करायचं. आईच्या देवळात जायचं, चल.
कवर चाललास?
देवळात जायचंय ना.
रविवारच्या देवळात?
हे रविवारचं वगैरे नाही, तू बोलला होतास ते सिंगिंग स्टारचा कार्यक्रम झाला ना का आपल्याला देवळात जायचंय. बघ, आपल्याला देवळात जायचंय कारण आपला सक्सेसफुल होतोय रे प्रोग्राम.
मे देवलान बिवलान येवाची नाही.
काय काय झालं तुला? देवळात यायचं नाही? ए मस्करी नाही करायची, चल लवकर जायचंय.
माझा देवावर विश्वासच नाही, मी कोणाला जाऊ?
देवावर विश्वास नाही आता? सिंगिंग स्टार प्रोग्राम चांगला होतोय, देवावर विश्वास नाही तर प्रश्नच येतो कुठे? मस्करी करू नको, चल.
मे येवाची नाही.
अरे काय झालं तरी काय येवाचं नाही? काय कारण काय?
तू आपलास म्हणून तुला सांगतो.
हा.
माझी नाही, माझी काशी झालेली आहे.
तुझी काशी होऊ दे, वाशी होऊ दे, वाराणसी होऊ दे, चल देवळात चल. काय कारण आहे काय?
कारण मथुरेचा कृष्णा.
अच्छा, मथुरेचा कृष्णा म्हणजे बासरी, म्हणजे आरू, पारू, तो गोपिका.
ते आवाज.
अरे तुझ्याबद्दल बोलतोय. तू अशी बासरी वाजवणार, मग इकडून आरू येणार, तिकडून पारू येणार आणि तुझ्या बाजूला सगळ्या गोप गोपिका नाचणार.
अरे तेच नाही होत नाही.
का तेच का होत नाहीये रे?
अरे ये ये, माझ्या गावांच्या लंगोटिया यार दोस्तर बायका पोरांशी फिरतात आणि मी एकटा दुखी आत्मा, अजून ठरेल नाही.
तुझं लग्न नाही ठरत आहे? अरे मग डॅडीला सांग ना, एकदम मस्त पटाकन होऊन जाणार.
कौर सांगू डॅडीला? डॅडीला सांगून गावांच्या सगळ्या पारू, रूपा, सुषमा सगळ्या बघितल्या, कोणच हो बोलेल नाही.
काय अरे काय कारण काय आहे?
येच येच गाववाले.
हेच गाववाले?
गावान भोग पसरली, तांब्यान दारू पितानी गटरान पडते.
ते गाववाले आता तांब्याने स्वतः दारू पितात, स्वतः गटरात लोळतात आणि तुला तुझ्याबद्दल
माझ्या तोंडा बघून वाटतं मी दारू पितो?
इकडे फिर. वास तर येत नाही. तिकडे बघ, तिकडे बघ, खाली बघ, आता वर बघ, एकदम वर बघ, आ करत बघ, ते कावला हागल.
अरे आता येऊ पण गेला, मी पण जातो देवलान. ना देवलान नाही, तुम्ही तवशी निवेदिता हमो आणि भूपेन नागाचं या गाणं ऐका, तर मी देवाकाची पारू मागतो.